महसूल पथकावर वाळू तस्करांचा हल्ला. जप्त केलेल्या डंपरसह पथकाच्या अधिकाऱ्याला चारीत ढकलले. दगडफेक करून जीवे मारण्याचा प्रयत्न. बबन जाधवसह 40 जणांवर गुन्हा. श्रीरामपूरचे तहसीलदार मिलिंद वाघ यांच्या आदेशाने अवैध वाळू तस्करी रोखण्यासाठी गेलेल्या पथकावर वाळू तस्करांच्या जमावाने प्राणघातक हल्ला केला. जप्त केलेल्या डंपरसह पथकातील कर्मचाऱ्यांना चारीत ढकलले. दगडफेक करून पोलीस गाडीच्या काचा फोडल्या. या प्रकरणी मंडलाधिकाऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या काही दिवसांपासून श्रीरामपुरात गुन्हेगारीने वर डोकं काढलंय. त्याकडे दुर्लक्ष करणे आता पोलीस आणि प्रशासनाच्या अंगलट येताना दिसतंय. दरम्यान वाळू तस्करांच्या टोळीने मातुलठाण नायगाव शिवारात गोदावरी पात्राजवळ अवैध वाळू वाहतूक करणारा एक विना नंबरचा विटकरी रंगाचा वाळू भरलेला डंपर पकडला. तो ताब्यात घेत असताना ज्ञानेश्वर उर्फ माऊली किसन जाधव राहणार शिरसगाव, विकी जयराम लुंड राहणार टाकळीभान, महेश सुरेश साठे, गणेश ज्ञानेश्वर सातपुते राहणार तीनवाडी हारेगाव, लांबकेस असलेला एक अनोळखी तरुण व बबन जाधव यांच्यासह आणखी 30 ते 35 जणांनी अधिकाऱ्यांना धक्काबुक्की व शिवीगाळ केली. डंपर चालक ज्ञानदेव साळुंके यांनी डंपर खोल चारीत पलटी करून त्यात बसलेले फिर्यादी व सुरेंद्र पवार यांना तुम्ही मरा आता असे म्हणून पथकाला जीवे मारण्याचा प्रयत्न करून तो स्वतः उडी मारून पळून गेला. जमलेल्या लोकांनी पथकातील कर्मचारी व पोलीस प्रशासनाच्या गाडीवर दगडफेक केली. पोलीस वाहनाच्या गाडीच्या काचा फोडल्या. यावेळीची संधी साधत विना नंबरचा डंपर विशाल अशोक बेहरे यांनी त्यातील वाळू जागेवर खाली करून पळवून नेला. अशा आशयाची फिर्याद ग्राम महसूल अधिकारी अशोक रामचंद्र थोरात यांनी श्रीरामपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात दिली आहे. वाळू तस्करांची वाढलेली मुजोरी ही महसूल प्रशासनासह पोलीस प्रशासनाला डोकेदुखी ठरत आहे, हे यावरून सिद्ध झालंय. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.
आज दिनांक 29/1/2025 रोजी रात्रीच्या वेळेस अवैध वाळू उत्खननावर किंवा चोरट्यांवर कारवाई करण्यासाठी महसूल विभाग व पोलीस पथक यांनी स्वतंत्र पथक नेमलेलं होतं. सदर पथकाने रात्री 1:30 वाजे सुमारास नायगाव मातुलठाण परिसरात 2 डंपर वाळूचे पकडलेत. ते डंपरवर कारवाई होऊ नये म्हणून 30 ते 40 लोकांनी सदर डंपर पोलीस ठाण्यात आणण्यासाठी विरोध केला. ते विरोध करत असताना पोलिसांनी गाडी तिथं पोहोचली आणि ते लोक तिथून पळून गेले. त्यानंतर ते डंपर आणि वाळूचे 2 आरोपी असे घेऊन येत असताना रस्त्यात एका चालकाने कॅनॉलमध्ये डंपर पलटी केला. त्याच्यामुळे 2 महसूलचे कर्मचारी आणि एक पोलीस कर्मचारी जखमी झालेला आहे. पोलीस वाहनचं काच फोडलेली आहे. सदर आरोपींवर खुनाचा प्रयत्न म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपींचा शोध चालू आहे, तपास चालू आहे.